शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक एकोणपन्नास पंचा मी आता सातवी अ मध्ये शिकते आज मी आपल्या समोर विषय मांडते वृक्षवल्ली आम्हा सोयरे तर मित्रांनो शाळेत शिकणाऱ्या शिक्षकांशिवाय ही निसर्गाचे अनेक घटक हे आपले गुरुच असतात डोंगर दरी नदी पाणी पक्षी वनस्पती असे कितीतरी घटक आपल्याला काहीतरी ज्ञान देत असतात या पर्यावरणाचे सर्वात महत्वाचा घटक म्हणजे झाडे वृक्षामुळेच आपले पर्यावरण संवर्धन राखले जाते अवर्ष पृथ्वीचे तापमान जमिनीची धूप अन्नसाग्याचे जीवसृष्टी अशा कितीतरी घटकांवर वृक्षांचे परिणाम होत असतात त्यामुळे आपण वृक्षाचे महत्त्व हेच ओळखले पाहिजे व त्याचे संवर्धन केले पाहिजे तर मित्रांनो शेकडो वर्ष पूर्वी साधू संतांना वृक्षाचे महत्त्व कळले होते साधू संतांना वृक्षाला आपले नातेवाईकच मानले होते संत तुकाराम महाराज अभंगात म्हणतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे पक्षी सुस्वरे अळविती जर मित्रांनो हजारो वर्षांपूर्वी साधू सातारा वृक्षाचे महत्व कळले होते तर आज या वैज्ञानिक युगातील सुशिक्षित व बुद्धिमान मानवाला ते का बरं कळत नाही आपण बघतो की जगात लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे या बेसुमार वाढणाऱ्या लोकसंख्येच्या गरजा पुरवण्यासाठी माणसाने आतापर्यंत हजारो झाडे कत्तल केली आहे परंतु त्याला हे कळत नाही की तो झाडांवर नाही तर स्वतःच्या पायावरच कुऱ्हाड मारून घेत आहे आपण बघतो की माणसावर चारही बाजूने नैसर्गिक आपत्ती कोसत आहे कुठे तुषार कुठे भूकंप कुठे कुठे महापूर तर कुठे दुर्घटना घडते तर कुठे येत आहे जर मित्रांनो आपण या सर्व संकटांचा जर नीट अभ्यास केला तर आपल्याला असे लक्षात येईल की या सर्वांच्या मागचे सर्वात मोठे कारण म्हणजे वृक्ष तोड करणे आज माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी व श्रीमंत होण्याच्या मोहा पायी मोठ्या प्रमाणात वृक्ष तोड कर जंगलाची हिरवीगार संपत्ती नष्ट करत आहे आज जंगलाचा राजा जंगल सोडून मानवी वस्तीत घुसून घुसून येत आहे कधी काही को, को आंब्याच्या बागेत झालेल्या पोखळीचा तर मधूर स्वर ऐकू येत नाही आहे धो धो पडणारा पाऊस नाहीये नदीच्या पाण्याचा मधूर स्वर ऐकू येत नाही की जंगलातील रानमेवा चाखायला मिळत नाही मित्रांनो उठा जागे व्हा येणारे संकट ओळखा नाही तर एक दिवस असा येईल की आपृथे मानवाचं अस्तित्वच राहणार नाही आपल्या भविष्यासाठी हो आपल्या भविष्यासाठी आपण वृक्षारोपण करायलाच पाहिजे नाहीतर येणारी भावी पिढी आपल्याला कधीच माफ करणार नाही या पृथ्वीवरून बहुगुणी वनस्पती कायमस्वरूपी नष्ट होऊन जातील तसेच प्राण्यांचे पक्ष्यांचे व मानवजातीचं अस्तित्वच राहणार नाही आपण बघतो की दरवर्षी पडणारे पावसाचे प्रमाण हे दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेले आहेत उन्हाळ्यात पस्तीस ते चाळीस पर्यंत अंशापर्यंतचा पारा हा पन्नाची सीमा पार आणि हे सगळं जर असंच चालू राहिलं तर आपला विनाश अटळ आहे तो तर मित्रांनो यातून आपल्याला मार्ग काढायला हवा आपल्या वसुंधरेची वय भगवतीची सुंदरता तिला परत प्राप्त करून देण्यासाठी आपण वृक्षारोपण करायला हवं गावळा करतो काव काव माणसाला म्हणतो झाडे लाव लाव एखाद्या मुख्या प्राण्याला जर झाडांचे महत्व कळत असेल तर या बुद्धिमान मानवाला ते का बरं कळत नाही एखादा मुव्हीमेंट किंवा एखाद्या अभिनयामध्ये आपण झाडे उत्साहाने लावू त्यासोबत सेल्फी काढू व मोठ्या प्रमाणात लाईक्स मिळवू विचार केला आहे का की आपण वर्षभर हजारो झाडे लावतो पण त्यापैकी किती झाडे जिवंत राहतात नाही ना तर आपण फक्त वृक्षारोपण करायला नको तर झाडाचे जतन केले पाहिजे त्यांचे संवर्धन केले पाहिजे तर मित्रांनो लावणार नाही एक तरी झाड कारण झाड मानवी जीवनात झाडाचे अस्तित्व फार मोठे आहे झाडे आपल्याला असा प्राणवायू देतात पा, पा, पाने फळे फळे फुले देतात इंधनासाठी व निवारासाठी वायू देतात तसे तेही फुकट देतात कुठलाही मोबदला न घेता तर मग आपण तरी झाड लावायला नको त्यांचे संवर्धन करायला नको माझ्यासाठी तुमच्यासाठी आपल्या पृथ्वीच्या अस्तित्वासाठी किंवा येणाऱ्या भावी पिढीसाठी लावणार नाही तरी झाड शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन सेव्ह प्लांट सेव्ह अर्थ सेव्ह वॉटर सेव्ह लाईफ अँड सेव्ह आवर इन्व्हायरमेंट अँड बी हॅपी थँक्यू